2026 नव्या युगाची नवी झेप. 2026 साल उजाडलं होतं. जग पूर्वीपेक्षा वेगवान झालं होतं. आता फक्त कष्ट करून चालणार नव्हतं, तर कौशल्याला विज्ञानाची जोड देण्याची वेळ आली होती. समीर नावाचा एक तरुण एका छोट्या शहरात राहायचा. त्याच्याकडे मोठी स्वप्न होती, पण हातात साधनं कमी होती. त्याला वाटायचं की यश म्हणजे फक्त खूप पैसे कमवणं. पण 2026च्या या नवीन जगात त्याला यशाची एक वेगळीच व्याख्या उमजली. समीरने एका यशस्वी उद्योजकाची मुलाखत ऐकली आणि त्याने आपल्या आयुष्यात 3 मोठे बदल करायचं ठरवलं. समीरला समजलं की आता कम्प्युटर चालवणं पुरेसं नाहीये. त्याने AI कसं वापरायचं हे शिकून घेतलं. त्याने आपला वेळ वाचवण्यासाठी तंत्रज्ञानाची मदत घेतली. जिथे आधी त्याला एक काम करायला 10 तास लागायचे, तिथे तो आता ते काम 2 तासात संपवू लागला. 2026मध्ये यश त्यालाच मिळणार होतं जो मशीनसोबत काम करायला शिकेल. यशाच्या शर्यतीत समीर स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करायचा. पण त्याने ठरवलं की 2026मध्ये माझे शरीर माझं पहिलं भांडवल असेल. त्याने सकाळी 5 वाजता उठण्याची आणि ध्यान करण्याची सवय लावली. मोबाईलचा वापर कमी करून त्याने फोकस करायला सुरुवात केली, कारण या माहितीच्या जगात एकाग्रता हेच सर्वात मोठं शस्त्र होतं. समीरला कळलं की एकटा माणूस धावू शकतो, पण संघच जिंकू शकतो. त्याने नवीन लोकांशी बोलायला, त्यांच्याकडून शिकायला सुरुवात केली. संवाद कौशल्य सुधारण्यावर त्याने भर दिला. काही महिने गेले. समीरचं आयुष्य बदललं होतं. त्याचा व्यवसाय वाढला होता, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्वतःवरचा विश्वास वाढला होता. 2026मध्ये त्याने एक गोष्ट गाठीशी बांधली होती: बदल स्वीकारणे. जग बदलत असताना जे लोक जुन्याच पद्धतींना चिटकून राहतात ते मागे पडतात, पण जे काळाची पावलं ओळखून स्वतःला अपडेट करतात तेच शिखरावर पोहोचतात. मित्रांनो, 2026 हे वर्ष फक्त कॅलेंडरवरचं पान नाही, तर ती एक संधी आहे. जर तुम्हाला या वर्षात यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला या 3 प्रश्नांची उत्तरं विचारा. मी आज नवीन काय शिकलो? मी माझ्या वेळेचा योग्य वापर केला का? आणि मी कालपेक्षा आज थोडा तरी सरस झालोय का? लक्षात ठेवा, यश हे नशिबाने मिळत नाही, ते सातत्याने घेतलेल्या निर्णयांचं फळ असतं. चला तर मग 2026मध्ये एक नवीन झेप घेऊया.